नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. मीडिया क्षेत्रात काम करणारे, मग काही वृत्तपत्रात काम करतात, काही वाहिन्यांमध्ये काम करतात, काही वृत्तपत्रांचे मालक असतात, काही वाहिन्यांचे ओनर असतात. थोडक्यात काय तर मीडियात काम करणाऱ्यांना महाराष्ट्र शासन अधिस्वीकृतीपत्र देत असते, ज्या पत्राला जवळपास आमदारांच्या अधिस्वीकृतीपत्राएवढीच व्हॅल्यू असते, महत्त्व असतं. म्हणजे या पद्धतीचं अधिस्वीकृतीपत्र ज्या पत्रकारांकडे आहे किंवा मीडियामध्ये काम करणाऱ्यांकडे आहे त्यांना विविध प्रकारच्या प्रवासांमध्ये सवलत मिळते किंवा जे शासकीय रेस्ट हाऊसेस असतात तेथे देखील राहण्यास त्यांना सवलत मिळते. अनेक पद्धतीच्या सवलती जर तुम्ही शासकीय अधिस्वीकृतीपत्रधारक असाल तर तुम्हाला मिळत असतात. पण तुमच्याकडे अधिस्वीकृतीपत्र असेल किंवा नसेलही, म्हणजे अनेकांकडे ते नसतं, मग त्यांना त्यांच्या वाहिन्यांकडून किंवा वृत्तपत्रांकडून ओळखपत्र दिले जातात किंवा काही तर बोगस वर्तमानपत्रांच्या किंवा वाहिन्यांच्या देखील ओळखपत्र मिळवून, थोडक्यात काय तर ज्यांच्याकडे पत्रकारितेतलं, मीडिया क्षेत्रातलं ओळखपत्र असतं त्यातले बहुतेक त्या ओळखपत्राचा, त्या अधिस्वीकृतीपत्राचा दुरुपयोग करताना दिसतात. पण एक चांगलं आहे की वाहिन्यांमध्ये किंवा वृत्तपत्रांमध्ये किंवा मीडिया क्षेत्रात काम करणारे नेमके जे सदस्य असतात त्यांना जे अधिस्वीकृतीपत्र दिलं जातं ते अधिस्वीकृतीपत्र उगाचच दिल्या जात नाही. त्या प्रतिनिधींना अप्रूव्ह करावं लागतं की आम्ही खऱ्या अर्थानं पत्रकार आहोत किंवा वाहिन्यांमध्ये काम करतो आहे, आणि त्यासाठी माहिती आणि जनसंपर्क विभागानं एक समिती नेमलेली असते. त्या समितींमध्ये अर्थातच काही शासकीय म्हणजे माहिती आणि जनसंपर्क खात्यातले अधिकारी असतात, इतर सदस्य पत्रकार असतात किंवा वाहिन्यांमध्ये काम करणारे असतात. आणि हे जे सदस्य आहे किंवा ही जी समिती आहे, ही जी कमिटी आहे, ती डोळ्यात तेल घालून किंवा त्यांच्यावर टीका होणार नाही याची काळजी घेत योग्य त्या व्यक्तीलाच या पद्धतीचं अधिस्वीकृतीपत्र ते देतात. किंबहुना मध्ये एका वृत्तपत्रामध्ये जाहिरातींचं काम बघणारा एक बोगस पत्रकार होता आणि त्याच्याकडे अधिस्वीकृतीपत्र त्यानं मिळवलं होतं, पण तो लिखाणात किंवा पत्रकारितेच्या क्षेत्रात नाही हे या समितीला समजल्यावर त्या समितीनं त्याचं ते अधिस्वीकृतीपत्र रद्द केलं. थोडक्यात काय, तर ही समिती चांगलं काम करते. पण या समितीनं अलीकडे एक नवी भानगड करून ठेवली आहे. म्हणजे या समितीचा एक प्रमुख अत्यंत चतुर हुशार असा पत्रकार आहे आणि त्यानं एक डोक्यातनं नवी शक्कल काढली. दर महिन्याला किंवा वर्षातून अनेकदा या अधिस्वीकृती पत्राच्या ज्या मीटिंग्स असतात, ज्या बैठका होतात, त्या आधी केवळ मुंबईत व्हायच्या, पण आता ही समिती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून स्वतःला मिरवून आणते आणि तिथे त्यांच्या मीटिंग्स घेते. अगदी अलीकडे तर या समितीनं थेट गोव्यामध्ये जाऊन मुक्काम केला होता. पत्रकार उदय तानपाठक त्या समितीचा सदस्य आहे आणि तो गमतीनं असं म्हणत असतो की आता या समितीची एक बैठक आधी थायलंडला म्हणजे बँकॉकला घेण्यात यावी आणि त्यानंतरची बैठक लास वेगासला जर घेतली तर आणखी मजा येईल. अर्थात हा गमतीचा भाग आहे, पण पत्रकार नेमके आपल्या ओळखपत्राचा कसा गैरफायदा घेतात किंवा दलाली करवून घेण्यात ते त्या ओळखपत्राचा कसा उपयोग करून घेतात त्यावर नेमकं मला काही सांगायचं आहे. अधिस्वीकृती पत्रधारक शासकीय समितीची विविध जिल्ह्यातून अलीकडे जी मिरवणूक काढण्याची म्हणजे स्वतःला मिरवून आणण्याची नवी पद्धत सुरू झालेली आहे, त्यातून त्यातल्या सदस्यांचा राज्यभर सरकारी शासकीय खर्चानं पाहुणचार होतो, खर्च केला जातो आणि स्थानिक देखील राज्यातले महत्त्वाचे पत्रकार आलेत म्हणून त्यांचे लाड करतात. पण हा केवळ एकमेव उद्देश या पाठीमागे नाही, तर या अधिस्वीकृती समितीच्या 4-2 सदस्यांची एक मनोमन इच्छा अशी आहे की त्यांना राज्यपालांच्या कोट्यातून विधान परिषदेवर जायचं आहे, आमदार व्हायचं आहे. अर्थात ही इच्छा वाईट आहे असं माझं म्हणणं नाही, किंबहुना SM Deshmukh पद्धतीचे आणखीही काही पत्रकार जे विशेषतः आम्हा पत्रकारांच्या संघटनेमध्ये काम करतात, अग्रेसर असतात, पुढे असतात, अशा काही पत्रकारांची विधान परिषदेवर जाण्याची इच्छा आहे. हरकत नाही, लबाड किंवा नवश्रीमंत कपिल पाटील पद्धतीचे मीडियातले अनेक आमदार झाले, खासदार झाले, प्रसंगी मंत्री देखील झाले. पण जेव्हा केव्हा या पद्धतीचे पत्रकार सत्तेत येतात किंवा आमदार होतात तेव्हा ते मीडियाला नेमकं आणि नक्की विसरतात किंवा दरडा पद्धतीचे जे दरोडा घालणारे मीडियातले आहेत या पद्धतीच्या मंडळींनी तर केवळ मीडियाच्या भरवशावर वर्षानुवर्ष सत्ता उपभोगली आहे आणि त्यांचा डोळा कायम सत्ता उपभोगण्यावर किंवा शासनाला लुटून मजा मारण्यावर असतो. शतदरडासारख्या पद्धतीच्या अनेक मंडळींचे प्रकरण माझ्याकडे आहेत आणि ते मी सावकाश यथावकाश नक्कीच बाहेर काढेन. ह्या अशा पद्धतीच्या करप्ट मीडियाला घाबरण्याची गरज नसते. तर दर्डा असोत किंवा कपिल पाटील किंवा त्या पद्धतीचे मीडियामध्ये काम करणारे, त्यांनी ॲम्बिशियस असणं, महत्त्वाकांक्षी असणं त्यात गैर काही नाही. पण एकदा का केवळ मीडियाच्या भरवशावर आपण पुढे गेलो की त्याच मीडियाला विसरायचं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, हा प्रकार काहीसा न रुचणार आहे.
आणि भविष्यात या पद्धतीचा लाभ जे पत्रकार घेतील त्यांनी दरडा पद्धतीची स्वतःची श्रीमंती न वाढवता किंवा आमदार झालो, परिषदेवर आलो म्हणून जी दलाली ते आज करतायत त्यात भर न घालता नेमक्या अर्थानं मीडिया क्षेत्राची सेवा कशी करता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नेमकं हेच त्यांच्याकडून अपेक्षित आहे, अपेक्षित असतं. विशेषतः सत्तेसभोवताली काम करणारे जे मीडिया क्षेत्रातले असतात, म्हणजे त्यातले काही वाहिन्यांमध्ये काम करतात तर काही वृत्तपत्रांमध्ये, त्यांची एक स्टाईल असते. दबाव तंत्र वापरून ते स्वतःच्या पोळीवर कायम तूप ओढून घेण्यात पुढे असतात. थोडक्यात काय, तर ज्यांच्या हाती सत्ता आहे अशा नेत्यांच्या, अधिकाऱ्यांच्या, मंत्र्यांच्या, विविध मान्यवरांच्या मनात भीती घालून हे वाहिन्यांचे प्रतिनिधी, मालक अगदी मोठ्या खुबीनं ब्लॅकमेलिंग करत स्वतःची कामं करून घेतात. वास्तविक या पद्धतीच्या मीडियाला इतरांनी घाबरायची अजिबात गरज नसते, पण ज्यांना हे मीडियातले मोठ्या खुबीनं दबाव तंत्राचा वापर करत कामं करून घेतात ज्यांच्याकडून, त्यांचे स्वतःचेच हात कायम दगडाखाली असतात आणि नेमकी ती माहिती या मीडियाकडे असल्यामुळे या अशा पद्धतीच्या हलकट मीडियाचं त्यातून फावतं आणि ते या पद्धतीची विष्ठा खाऊन मोकळे होतात. हे वास्तविक घडता कामा नये. किंबहुना ज्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा सत्तेत असलेल्यांना या पद्धतीची मीडिया किंवा या पद्धतीच्या मीडियातले जे ब्लॅकमेलिंग करण्याचा किंवा दबाव आणण्याचा किंवा मलिद्याचे कामं करून घेण्याचा प्रयत्न करतात, या अशा पद्धतीच्या काम करणाऱ्यांचं जर नाव किंवा पुरावे माझ्याकडे न घाबरता आणून दिले तर या पद्धतीच्या मीडियाला वठणीवर आणणं अगदी सहज शक्य होईल.
या अशा पद्धतीच्या मंडळींना अजिबात घाबरण्याची गरज नसते, पण नेमकं ते घडत नाही आणि त्याचा गैरफायदा मीडिया मोठ्या प्रमाणावर घेते. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जे नेमकं आता घडणार आहे, निवडणुकांच्या तोंडावर घडणार आहे, म्हणजे मीडियातले बहुतेक पाकविचारांचे मुसलमान कसे हलकट असतात की ते ज्याचं खातात त्याच्याशीच बेईमान करून मोकळे होतात. याच पद्धतीची मीडिया आमच्या क्षेत्रात आहे. म्हणजे ज्यांच्याकडून ही मीडिया मलिद्याचे कामं करून घेते, एकदा का गरज संपली की या मीडियातले मान्यवर ज्यांनी त्यांचा मोठा आर्थिक फायदा करून दिलेला आहे त्यांच्यावरच उलटून मोकळी होते. थोडक्यात काय, तर एक तर या पत्रकारांनी, या मीडियानं अशा पद्धतीची विष्ठा खाऊ नये, पण ते खातात. मग विष्ठा खाल्ल्यानंतर तोंडात श्रीखंड आहे, मी श्रीखंड चघळतोय असं खोटं सांगू नये, पण ते या पद्धतीनं देखील बोलून मोकळे होतात. आणि याच पद्धतीच्या मीडियाकडे आता माझं लक्ष आहे. विशेषतः जे नेते, जो पक्ष कठोर हिंदुत्ववादी आहे, मग अमुक एखादा नेता, अमुक एखादा उमेदवार त्या अनंत गाडगीळसारखा भलेही काँग्रेसमध्ये असेल पण कठोर हिंदुत्ववादी जर असेल आणि या पद्धतीच्या हिंदुत्ववादी नेत्यांना किंवा अधिकाऱ्यांना जर वाहिन्या किंवा वृत्तपत्रातले म्हणजे कुठल्याही मीडियातले हे असे भामटे, हे असे भ्रष्ट, हे असे दलाल जर त्रास देत असतील, ब्लॅकमेलिंग करत असतील, तर मी नक्की या अशा पद्धतीच्या वाहिन्यांविरुद्ध, मीडियाविरुद्ध, वृत्तपत्रांविरुद्ध अगदी उघड लढायला तयार आहे. अजिबात त्यांना घाबरता कामा नये, कारण या पद्धतीचे बेईमान मीडियातले तुम्हाला जागोजाग भेटतात, दिसतात, पाहायला मिळतात. वास्तविक शासन किंवा सत्तेतले विनाकारण या पद्धतीच्या नीच हलकट मंडळींना डोक्यावर घेऊन मोकळे होतात. त्यांना घाबरण्याची गरज नसते. जो माणूस मॉरली संपलेला असतो तो तुमचं काहीही बिघडवू शकत नाही.
पण का कोण जाणे, ज्यांचे हात दगडाखाली आहेत किंवा जे सत्तेत आहेत, जे अधिकारी आहेत, ते मात्र कायम या पद्धतीच्या मीडियासमोर घाबरताना दिसतात आणि त्यांना विनाकारण महत्त्व देऊन मोकळे होतात. अर्थात मीडियातले सारेच असे बदमाश हा माझा दावा नाही. किरण तारे असेल, शुभांगी खापरे असतील, दिवंगत सतीश नांदगावकर असेल किंवा मृणाल नानिवडेकर असेल, या पद्धतीचे अतिशय सुसंस्कृत आणि सभ्य असे मीडियातले आपल्या या राज्यात अनेक ठिकाणी बघायला मिळतात. किंवा मग मला असं वाटतं, परवा जे राज ठाकरे म्हणाले मीडियातल्या मंडळींनी तेच करावं, म्हणजे आधी जे गणेश कनाटे पद्धतीचे अनेक नामवंत मीडिया क्षेत्रात काम करत होते त्यांनी मीडिया क्षेत्र सोडून दिलं आणि थेट या पद्धतीचे अनेक असंख्य बहुसंख्य पत्रकार विविध मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जनसंपर्क अधिकारी म्हणून रुजू झाले, तिथे काम बघतायत, बक्कळ पैसा मिळवत आहेत. थोडक्यात काय, तर ज्या क्षेत्रात आपण काम केलं त्या मीडियाचा या पद्धतीनं प्रोफेशनली जर कोणी उपयोग करून घेत असेल तर त्यात वावगं नाही. पण मीडियामध्ये काम करायचं आणि वरून चुकीच्या पद्धतीनं पैसे मिळवायचे ही दरडा पद्धत योग्य नाही. मित्रांनो, मीडियातले भामटे प्रकार येथेच संपत नाही, पुन्हा त्यावर नक्की कधीतरी. तूर्त एवढंच. नमस्कार.